आपल्या माझ्या शेजारी आपल्या श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ मठाचे प्रमुख श्री दादा महाराज आहेत. मी स्वतः जोशी काका. आपण गेले महिना झाला हा लाईव्हचा कार्यक्रम करत आहोत. या माध्यमातनं बऱ्याच जणांनी जे काही दादांना प्रश्न विचारले ते ते त्या त्या वेळेला दादांनी त्याचा निरासन केलेला आहे. आता कसं होतं याच्यात की जे लोक प्रश्नसंख्या खूप आहे, प्रत्येकाला काही तेवढा वेळ देता येत नाही, म्हणून आपण ठराविक काही प्रश्न दर एपिसोडमध्ये घेत असतो. त्याच माध्यमातून पुन्हा काही लिमिटेड प्रश्न आपण घेऊयात. तर मी आता या कार्यक्रमाला सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे जालन्यावरनं. जालन्यावरनं श्री सुशील शिंगारे नाव आहे त्यांचं.
बरं.
त्यांचा प्रश्न आहे, ते म्हणतात की मी आपलं प्रत्येक प्रबोधन ऐकतो द गुरुवारचं आणि त्याचे जे काही व्हिडिओ आहेत ते बघतो आणि आत्ता जो आपला लाईव्हचा कार्यक्रम महिना झाला सुरू आहे ते पण मी बघतो, त्यांना ते आवडतो. त्यांचा मूळ प्रश्न असा आहे की श्री स्वामींची साधना करण्यापूर्वी जो संकल्प करायचा असतो तो कसा करावा, तो करताना काही मंत्र वगैरे आहे का विशिष्ट म्हणायचे की जेणेकरून ते करत असलेली स्वामी सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचेल, असं त्यांचं म्हणणं आहे.
पोचले. आता ह्याच्यामध्ये सुरुवात म्हणजे ते सेवा करत आहेत का नाही इतकंच नाही, पण जर का नवीन सेवा करत असतील, घरी तुमचा स्वामींचा फोटो नवीन आणायचा असेल किंवा नवीनच या मार्गामध्ये येणार असेल तर, किंवा नव्याने काही सेवा करायची असेल तर, म्हणजे काही जण समजा एक अमुक अमुक इतके लक्ष आम्ही जप करू आणि नंतर परत असं वाटलं की नाही नव्याने काहीतरी वेगळी साधना करायची असेल तर तो संकल्प संकल्प जर का करून आपण एखादी सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं.
नाही, बरोबर.
पण त्याकरता ज्या दिवशी आपण एक चांगला मुहूर्त किंवा असा दिवस, शक्यतो गुरुवार, आता स्वामींचं जर का असेल तर शक्यतो गुरुवारी बघून सकाळी स्वच्छ आंघोळ वगैरे करून आपल्या देवापुढं बसलो, स्वामींचा फोटो असेल, दिवा उदबत्ती करायची, बसायला खाली काहीतरी आसन घ्यायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची की हे मनामध्ये जी काही सेवा असेल ती सेवा मी आजपासून करणार आहे, ती माझ्याकडनं तुम्ही करून घ्या, कारण शेवटी करता करावं तेच असतात.
हो,
एक पळी भांडं, म्हणजे भांडं भरून आपण जे घेतलं पाणी, त्या पळीने असं हातामध्ये आपलं पा पाणी धरायचं, ते ती मनातली प्रार्थना झाली आपली की ते पाणी खाली तामणामध्ये असं सोडायचं. ते त्या प्रार्थनेमध्ये आपण करत असलेली सेवा आणि त्याकरता लागणं आपण कुठल्या वेळी करणार ते महत्त्वाचं आहे.
सोडायचं, बरं,
की मी श्री स्वामी समर्थ मंत्र अकरा माळी करणार आहे, रोज इतके वाजता मी बसणार आहे, किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत रोज तीन अध्याय वाचणार आहे, त्याची वेळ, त्याचा उल्लेख व्हायला पाहिजे त्या संकल्पामध्ये आणि मग ते पाळलं गेलं पाहिजे त्याच्यामध्ये. तुम्ही रोज मग त्याच वेळेला सगळी ती सेवा केली पाहिजे.
स्वामींच्या फोटोची व्यवस्थित पूजा वगैरे करून झाल्यानंतर हा संकल्प करायचा. आणि ते पाणी दुस एखाद्या बाहेरच्या झाडात, म्हणजे असे बरेच लोक काय करतात, ते पाणी तुळशीला घालतात.
हो.
तर ते पाणी तुळशीला न घालता दुसरे कुठलं झाड असेल त्यामध्ये ते पाणी घालायचं ते.
अच्छा.
आणि संकल्प केल्यानंतर महत्त्व आहे त्याचं, ते मनामध्ये पक्कं धरायचं. जर का तुम्हाला जमणार असेल ती सेवा फक्त तुम्ही त्या संकल्पामध्ये तुम्ही प्रार्थना करा. ती त्याच्या आपल्या शरीराच्या आवाक्या बाहेर जाऊन ती सेवा करू नका, हे मी नेहमी सांगतो.
हो.
आपलं शारीरिक जर का त्रास होणार असेल, उगाच सहा तास बसावं लागणार असेल आणि आपली जर का तशी तयारी नसेल काही बसायची,
बरं,
आवाढव्य असे कुठले संकल्प बोलू नका. जे सहज सोपे असेल ते करा तसे.
तेवढे करा. मला वाटतं सुशील शिंगारे यांनी जो काही प्रश्न विचारला होता त्यांना निश्चितच दादांच्या उत्तराने स त्यांचं निरसन झालं असेल असं मी समजतो. दादा, दुसरा प्रश्न आहे, त्यांनी गावाचं नाव नाही दिलं, राजेंद्र होटेकर त्यांचं नाव आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मला बऱ्याच वर्षापासून साडेसाती सारखा असं त्रास आहे असं ते म्हणतायत, साडेसातीचा त्रास आहे वगैरे. आणि त्यां त्यांचं म्हणणं आता मी गेले दोन वर्ष स्वामी सेवेत आलेलो आहे, स्वामी सेवा करतोय, चालू केली, पण एवढं दोन वर्ष करूनसुद्धा त्यांना जो काही तो त्रास आहे ते असं म्हणतात साडेसाती, तो काय अजून काही कमी होत नाही आहे.
हां,
तर निश्चित त्यांचं म्हणणं मी जे काय करतो माझं काही चुकतंय का स्वामी सेवा करायला, किंवा स्वामी सेवा कशा पद्धतीने निश्चित करू मी की जेणेकरून माझा हा त्रास कमी होईल, असं त्यांचं म्हणणं आहे.
मग गेली अनेक वर्ष त्यांना जर का त्रास असेल तर तो दोन वर्षामध्ये नक्कीच कमी झाला असेल. आणि हे सगळे भोग असतात, आपण फक्त ह्या जन्माचा विचार करतो. मी नेहमी सांगतो की मागील जन्माची जी काही आपल्याकडनं चुका झालेल्या असतील ते कुठेतरी ह्या जन्मामध्ये आपल्याला ते भोग भोगावे लागतात ते.
लागतात.
त्याच्याकरता मी नेहमी उदाहरण देतो की समजा एक आपण शंभर रुपये जर का कर्ज घेतलं असेल आणि आपला पगार समजा एक चाळीस रुपये आपला पगार आहे, त्या कर्जापोटी आपले दहा रुपये जर का आपल्या पगारातनं त्याचा कपात होत असेल तर आपल्याला पगार किती मिळतो? तीस रुपये.
बरोबर
जेव्हा ते कर्ज फिटेल, शंभर रुपये जेव्हा ते पूर्ण फिटतील, आपल्याला जो चाळीस रुपये जो पगार आहे तो पूर्ण आपल्या हातामध्ये येणार आहे.
आहे, बरोबर
त्यामुळे आत्ता तुम्ही दोन वर्ष जी काय सेवा करताय ते ते मागचं कुठेतरी ते फेडलं जात असेल, ते जेव्हा ते फिटेल आणि ह्या जन्मामध्ये मग तुमची ती सेवा तिथे रुजू व्हायला सुरुवात होईल ती.
बरोबर. हो हो
आत्ता आपण एवढंच फक्त मनामध्ये हे करा की मला स्वामी ताकद देत आहेत.
देतात, बरोबर
जे अनेक वर्ष तुम्ही भोगलं, तुम्ही तुलना करून बघा, स्वामी सेवेत यायच्या अगोदर तुम्ही काय भोगलं आणि स्वामी सेवेत आल्यानंतर तुम्ही काय भोगलं आणि त्याला तुम्ही कसे सामोरे गेलात.
किंवा त्या परिस्थितीला, त्या संकटाला तोंड द्यायचं जे काय धारिष्ट्य मिळतं ना, ते या स्वामींच्या सेवेमुळे मिळतं.
हो.
आणि त्यांना नक्कीच तो अनुभव आलेला असणार, त्यांनी त्याची प्रचिती घ्यावी.
असणार. चालेल. एक शेवटचा प्रश्न आहे. त्यांनी नाव नाही कळवलं. त्यांचं म्हणणं असं आहे, shree swami samarth यांना नैवेद्य अर्पण करणं किंवा भोग चढवणं आपण म्हणतो, ते करण्यासाठी काही असं काही ते मंत्र, विशिष्ट मंत्र म्हणून तो भोग चढवायचा का नैवेद्य दाखवायचा, असं त्यांचं म्हणणं आहे. का नुसताच नैवेद्य दाखवायचा ती सेवा करताना, असं ते मंत्र वगैरे म्हणावा लागतो का?
त्याच्यामध्ये रोज दाखवतात का ते नैवेद्य, का फक्त गुरुवारचा दाखवतात? काही उल्लेख त्याच्यामध्ये असेल की समजा रोज आपण दैनंदिन म्हणजे स्वामींना दैनंदिन नैवेद्य दाखवावा असा आहे, जो आपण जो स्वयंपाक करतो तो त्याच्यामध्ये असं काही वेगळं करायला नको.
नाही, उल्लेख नाही आहे.
जे तुम्ही भाजी, भाकरी, पोळी, आमटी जे काय केलं असेल ते, आणि शक्यतो गोड. आता रोज गोड काय करणार, तर मग आपण साखर जरी पानामध्ये वाढले तरी चालते, किंवा स्वामींच्या आवडीचे पदार्थ आहेत बेसन लाडू आणि खीर.
हो.
आता रोज समजा ते शक्य नाही किंवा तर अशा नुसती साखर जरी घेतली तरी चालते.
नाही आहे.
आणि जे नैवेद्याचे जे ताट असेल ते आपण खाली त्याला भरीव चौकोनी मंडळ करतो पाण्याने, त्याच्यावर ते ताट ठेवायचं.
हो.
जो भाताचा जो भाग आहे तो स्वामींच्याकडे करायचा. भातावरती कायम काहीतरी घातलेलं असावं, वरण किंवा आमटी किंवा भाजीचं. पांढऱ्या भाताचा कधी नैवेद्य नसावा.
दाखवायचं नाही.
त्याच्या शेजारी दही भाताचा असतो तो चालेल, पण हा जो नेहमीचा जो भात आहे त्याच्यावर काही ते काहीतरी कायम त्याच्यावर घातलेलं असावं ते. मग बाकी जे तुम्ही घरी केलं असेल ते. आणि काही ठिकाणी तुळशीपत्र असं पाण्यामध्ये बुडून असं तीन वेळा ते त्या पानाभोवती फिरवतात, तसं करा. नसेल तर साधा हाताने तीन वेळा पाणी फिरवायचं. आणि जे आपले नेहमीचं जे आहे जो प्राणायास अपानायास वानायास तो ते जे मंत्र आहेत ते फक्त म्हणायचे आणि मनोमन प्रार्थना करायची की महाराज आता जेवायला बसलेत आणि आपण भरवतोय, कारण महाराज कधी हाताने जेवत नव्हते ते.
बरोबर.
जे काय तुम्ही पदार्थ केले असेल, तुम्ही भात कालवा मनामध्ये स्वामींना भरवला एक घास, पोळीचा तुकडा, भाकरीचा तुकडा भाजीमध्ये बुडून स्वामींना भरवला, जे गोड असेल त्याचं थोडंसं बोट, श्रीखंड असेल तर बोट चाटवा, हे मनामध्ये आपण फक्त करायचं ते, तर महाराजांच्यापर्यंत ते पोचतं ते.
हो.
त्याच्याकरता असं वेगळं काही नको.
नाही.
आणि दैनंदिन जर का दाखवला नैवेद्य तर अतिशय उत्तम. जे तुम्ही घरामध्ये कराल ते, त्याच्याकरता वेगळं काही करू नका मुद्दामून.
बरोबर.
जे तुम्ही केलं असेल स्वयंपाकामध्ये ते केलं तरी चालेल, तो पदार्थ घेतले तरी चालतील त्याच्यामध्ये.
चालेल. shree swami samarth. आपल्या इथे आज काही भक्त लोक आलेले आहेत, त्यातले काही जण प्रश्न दादांना विचारू इच्छितात, तर मी विनंती करतो, आपण आपलं नाव सांगा आधी आणि आपलं काय म्हणणं आहे ते.
नमस्कार दादा, माझं नाव मिथिलेश कुलकर्णी, मी निगडी प्राधिकरणवरून आलो आहे.
नमस्कार.
तर माझा प्रश्न असा आहे की मी जेव्हा नामस्मरण करायला बसतो तेव्हा एक थोडा वेळ <clears throat> मन नामस्मरणामध्ये असतं, पण नकळत मनामध्ये मग दुसरे काही विचार चालू होतात आणि फिजिकली नामस्मरण करतोय पण मनात काहीतरी वेगळा विचार चाललाय. तर असा काय उपाय करता येईल की ज्याच्यामुळे हे सगळे विचार बाजूला सरून मन नामस्मरणामध्ये एक चित्त होईल?
एक चित्त होईल असं ते.
फोकस
हे आपण सगळ्यांचंच होतं, म्हणजे जे नामस्मरण सुरू आहे ना, एखाद दुसरा मिनिट फक्त आपलं लक्ष असतं ते.
होतं.
एक तर त्याच्याकरता आपण घरी आपला जी तसबीर असेल किंवा मूर्ती असेल समजा, तर सुरुवातीचे नामस्मरण डोळे उघडे ठेवून करायचं. स्वामींच्या पायाकडं पहिलं बघायचं, उजवा पाय मग डावा पाय मग वरती चेहऱ्याकडं, आणि असं करून ते जे स्वरूप जे आहे ना ते स्वामींचं, ते आपल्या डोळ्यापुढं आणायचं ते सतत. त्याकरता एक दोन चार मिनटं जरी डोळे उघडे ठेवून नामस्मरण केलं तरी हरकत नाही. दुसरं असं की जर का माळ घेतली असेल तर आपलं लक्ष माळेकडे लागलेलं असतं. परत माळेचे पण नियम आहेत, माळ न घेता नामस्मरण केलं तर चांगलं ते. आणि ते जे स्वरूप मी म्हणलं ते, आणि मग हळूहळू आपले डोळे बंद करायचे आणि ते आपल्या डोळ्याच्या आपलं जे इथे जे आहे, इथं भूमध्य जो म्हणतो आपण, ते चित्र जे तुमच्या घरी जो तसबीर असेल किंवा मूर्ती असेल ते चित्र आपण इथे आणण्याचा प्रयत्न करायचा तो. मग आपलं लक्ष लागतं की आपल्याला चित्र इथं आणायचं ते चित्र, मग आपण त्या उद्देशाने ते नामस्मरण करतो. आणि जे विचारांनी विचार तर भरकटतात, आपलं मन कुठेही धावत असतं. क्षणामध्ये आत्ता इथे असेल, क्षणात दुसऱ्या कुठे गावात, क्षणात अमेरिका, इंग्लंड, कुठेही आपलं धावतं मन. त्याला परत मागं ओढायचं थोडं. आपल्याला असं वाटलं आपण भरकटतोय, पण त्याला परत मागं ओढायचं ते, म्हणजे ती सवय हळूहळू लावून घ्यायची ती आपल्या मनाला. आणि आणखीन एकाग्रता जर का आपल्याला हवी असेल तर एक मेणबत्ती किंवा जे समयची जी ज्योती असते तर त्याकडं बघून जर का जप करायची सवय लावली तर ती एकाग्रता साधू शकते आपल्याला. दुसरं असं जर का प्राणायाम करता येत असेल तर आपण प्राणायाम करा. प्राणायाम केल्यानंतर तुम्ही जपाला बसा, त्यांनी पण एकाग्रता वाढते ती. आणि विचार भरकटू देत, काय भरकटले काय हरकत नाही, ते फक्त ते खेचून आणायचं, परत लक्षात ठेवा आपल्याला तो जप, आपण इथे बसलो जपाला, हे परत भान ठेवायचं, परत ओढून आणायचं त्याला ते, आणि नामामध्ये परत मन गुंतवायचं ते. थोडंसं मी सांगतोय आपल्याला वाटतं सोपं, पण खरी गोष्ट तिथंच अवघड आहे ती. कारण मन आपलं आहे, मनुष्याचं मन आहे ना ते इतकं चंचल आहे, ते एका जागी स्थिर राहणारच नाही ते. म्हणजे खूप सिद्ध योगी वगैरे असतील तर त्यांचं ठीक आहे, आपण सामान्य माणसं आहोत, आपण संसारामध्ये बसतो. जर का असं काही प्रयत्न करायचे असेल तर थोडंसं रात्री उशिरा केलं तर आणखी चांगलं, कारण दिवसभरामध्ये आपलं लक्ष काम, फोन, बाकीचे आता मुलांना शाळेत सोडणं, अमुक तमुक काही ना काहीतरी घरामध्ये आवाज, तशा रात्री एक निवांत दहा मिनटं जरी बसलं तरी चालू शकेल.
हो.
एक बाल सेवेकरी आहे, त्याचं म्हणणं ऐकूयात.
हां,
बोल.
नमस्कार, माझं नाव सुहृद कुलकर्णी आहे. मी निगडीवरनं आलो आहे.
अरे वा,
आणि मग माझा प्रश्न आहे की मी रोज तारक मंत्र म्हणतो, तर मग मी किती वेळा तारक मंत्र म्हणू?
तारक मंत्र पाठ आहे तुझा?
हो.
अरे छान एकदम. आमच्यापेक्षा तू भाग्यवान म्हटलं बस, लवकर ह्या मार्गामध्ये आलास तू. आणि मग अभ्यास किती करतो?
अभ्यास आत्ता तरी जास्त खूप जास्त होत नाहीये सुट्टीमुळे, नाहीतर मग मी करतो.
बरं, मग पण मग आपण तारक मंत्र वाढवलं तर अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल
नाही, सकाळी उठल्यावर करू.
म्हणतो. बरं चालेल, मग एक काम कर, फक्त स्वामींचा जो जप आहे ना, shree swami samarth, हे किती अक्षर आहेत बघ बरं.
तीन.
नाही, प्रत्येक शब्द किती आहे?
shree swami अच्छा, अक्षर
हां,
सहा.
सहा. मग सहाव्याला तारक मंत्र म्हण.
धन्यवाद.
चालेल. <laughs> छान प्रश्न होता पण, आणि कौतुक वाटलं म्हणजे असा इतका धाडसाने तो बोलतोय त्याचं.
हा ताई बोला, जोरात जोरात.
वृषाली कानडे. मला असा प्रश्न विचारायचा आहे की मी आधी गजानन महाराजांचं पोथी वाचते, गजानन विजय. तर मग आता हे सा स्वामींची पोथी तुम्ही म्हटला संकल्प हे करून म्हणायची, तर ती वेळ जमेल असं मला नाही वाटत आहे. म्हणजे एक वेळ ठरवली की ती होईल की नाही, तर मग त्याच्यासाठी
मग संकल्प न करता तुम्ही करू शकता ना?
मी अजून कधीच वाचलेली नाहीये पोथी, म्हणून म्हटलं एकदा.
नाही नाही, संकल्प करूच नका. मी नेहमी ते सांगतो, कुठल्या नियमात तुम्ही अडकू नका कोणी.
बर.
तुमच्या सेवेनुसार, तुमच्या वेळेनुसार ती सेवा करत जाते, ती उलट जास्ती फायदेशीर ठरतं.
बर.
तुम्ही जेव्हा संकल्प करता किंवा असं काही मनामध्ये आणता की मग तुम्हाला ते ओझं वाटतं की अरे, समजा तुम्ही मनात संकल्प केला असेल की तुम्ही आपण नऊ वाजता आपण समजा बसू, की तुम्हाला ते आठ सव्वा आठपासून ते असं की नाही नऊ वाजता मला बसायचं आहे, मग मला अमुक करायचं, मग राहिलेले कामं कसे तरी भराभरा, किंवा नऊ वाजल्यानंतर आपल्याला दहा वाजता कुठं जायचं असेल की हे इकडं हे भराभरा उरका, असं काहीतरी होतं.
ते रुखरुख वाटते की आपण
त्यापेक्षा संकल्प करू नका, फक्त सेवा करीन एवढं स्वामींना प्रार्थना करा. माझ्याकडे ते सेवा तुम्ही करून घ्या. स्वामींची तुम्हाला पोथी वाचायची, जे स्वामींचे जे भक्त असतात त्यातले बहुतेक भक्त हे असे सगळीकडनं बाहेरनं फिरून आलेले असतात. कोणी दत्त भक्त असतो, कोणी गणपती असतो, कोणी गजानन महाराज, कोणी साईबाबा. सगळं करून जेव्हा स्वामींच्याकडे येतात मग स्वामीच त्यांना सोडत नाहीत ते, कारण हे सगळे स्वामींनीच त्यांना त्यांना त्या त्या जागी त्यांना.
अनुभव आलेला आहे मला स्वामींचा. म्हणजे एक मी सांगते तो, सासूबाईंनी स्वामींचा फोटो आणला घरात आणि माझा गजानन महाराजांचा फोटो होता तिथे. तर मी म्हटलं हा फोटो कशाला आणला तुम्ही, महाराजांचाच फोटो हवा आहे मला. तर मी दुपारी अशी झोपलेले असताना आपोआप म्हणजे डोळ्यापुढे असं झालं, पडदा हलला, स्वामी दिसले, नंतर गजानन महाराज असं. आणि मग मी नमस्कार करून महाराजांशी बोलली की असं का होतंय मला.
मी त्यांना म्हटले म्हणून तुम्ही हे करता, म्हणजे दोन्ही एकच आहे, तू असं का बोललीस तिला. मग त्या दिवशी त्यांना आधी सासूबाईंना नमस्कार केला आणि मग देवाऱ्यात तो फोटो ठेवला आणि मग म्हटलं जाऊ दे. मग इकडे एक वर्ष झालं मी मंदिरात येते, मला खूप बरं वाटतं आलं की सातच्या आरतीला जमल तसं येतेच मी.
हो हो
म्हणून महाराजांनी मला नेहमी स्वामींनी इथे येण्याची ताकद द्यावी.
सांग.
आहे का अजून कोणी? हां, जोरात.
नमस्कार, माझं नाव अमृता कुलकर्णी.
हां
मला एक प्रश्न आहे की आपला जो मंत्र आहे स्वामींचा, इच्छितदाता सकल कार्यसिद्ध करता, तो किती वेळा म्हणावा?
हां तो इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता हा जो मंत्र आहे तो पंधराव्याला जो गुरुवर्य अण्णांनी आम्हाला सांगितलं होतो, तो त्यांनी स्वतः महाराजांनी त्यांना तो मंत्र सांगितला आणि तो त्यांनी सिद्ध करून घेतला आणि नंतर तो त्यांनी आम्हाला दिला. तर त्याचा असं की तो कमीत कमी पंधरा वेळाला, म्हणजे पंधरा म्हणजे कसं परत एक आणि पाच सहा, ज्याची बेरीज परत सहा येते, किंवा तेहतीस वेळाला तीन आणि तीन सहा, असं तो मंत्र म्हटला तर चालतो. म्हणजे श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे. सहाच्या पटीमध्ये जर का आपल्याला सेवा करायची असेल तर समजा रोजच्या सहा माळा, किंवा मी आत्ता म्हटलं की संकल्प करून असेल तर सहा हजार, साठ हजार, सहा लाख, सहा कोटी असं सहाच्या पटीमध्ये तो आला पाहिजे तो मंत्र. आणि मग तो आपली जर का कामाची तीव्रता म्हणजे किती आहे, काय काय लोक खूप अडचणीत असतात, मग त्यांना मी त्याला तो तेहतीसाला म्हणायला सांगतो. रोजच्या सेवेमध्ये असेल तर आपण पंधराव्याला म्हटला तरी चालतो तो. त्याची अक्षरं पण तेहतीस आहेत. इच्छित दाता जो मंत्र आहे त्याची अक्षरं पण तेहतीस येतात. आणि अण्णांनी सांगितलं की हा रोजच्या सेवेत घ्यायचा असेल तर तुम्ही पंधराव्याला म्हटला तरी चालेल. अगदी वेळ असेल पूर्ण एक माळ केली तरी चालतो. समजा सुट्टीचा दिवस आहे, एक माळ पूर्ण केला तरीसुद्धा चालू शकेल ते. पण अगदीच नसेल तर पंधराव्याला, आणि तो लवकर होतो. एक माळ श्री स्वामी समर्थ आणि पंधराव्याला जर काही इच्छित दाता सेवा केली तर तेवढी सेवा सुद्धा आपल्याला दिवसभराकरता पुरेशी येते.
श्री स्वामी समर्थ. आज आम्ही इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नव्याने नवीन एपिसोडमध्ये आम्ही येऊ. आणि सगळ्यांना विनंती अशी आहे की आप जास्तीत जास्त लोकांनी जे काय असतील ते आपले शंका समाधान आपल्या यूट्यूबच्या याच्यावर जो काय नंबर आहे त्याच्यावर विचारावं, जेणेकरून त्याचे उत्तर आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये दिले जातील. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.